गाली अंबाली कलुळात नाली, आली गाली अंबाली कलुळात नाली. केस वाळवाया नारळाच्या बना गेली, केस वाळवाया नारळाच्या बना गेली. नारळाच्या बना मंदी रमलय मायचं मन, नारळाच्या बना मंदी रमलय मायचं मन. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण, राम लक्ष्मण सीता माये तिघ जण. आली गाली अंबाली कलुळात नाली, आली गाली देवी आली कलुळात नाली. केस वाळवाया सुपारीच्या बना गेली, केस वाळवाया सुपारीच्या बना गेली. सुपारीच्या बना मंदी रमलय मायचं मन, सुपारीच्या बना मंदी रमलय मायचं मन. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण, राम लक्ष्मण सीता माये तिघ जण. आली गाली अंबाली कलुळात नाली, आली गाली देवी आली कलुळात नाली. केस वाळवाया खारकाच्या बना गेली, केस वाळवाया खारकाच्या बना गेली. खारकाच्या बना मंदी रमलय मायचं मन, खारकाच्या बना मंदी रमलय मायचं मन. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण, राम लक्ष्मण सीता माये तिघ जण. आली गाली का आई आली कलुळात नाली, आली गाली देवी आली कलुळात नाली. केस वाळवाया बदामाच्या बना गेली, केस वाळवाया बदामाच्या बना गेली. बदामाच्या बना मंदी रमलय मायचं मन, बदामाच्या बना मंदी रमलय मायचं मन. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण, राम लक्ष्मण सीता माये तिघ जण.
आली ग आली अंबा आली कलुळात नाली. आली ग आली देवी आली कलुळात नाली. केस वाळवाया लिंबोनीच्या बना गेली. केस वाळवाया लिंबोनीच्या बना गेली. लिंबोनीच्या बना मंदी रमलय मायचं मन. लिंबोनीच्या बना मंदी रमलय मायचं मन. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण. राम लक्ष्मण सीता माये तिघ जण. बहिणीनं भावानं सबस्क्राईब करा, लाईक करा, गाणं आवडलं असलं तर.